वझरे प्रथम चरण ग्रुप पट्टणू.
काय थोडी थोडी का जगामध्ये श्वान म्हणजे काय? कुत्रा. शुकर म्हणजे डुक्कर. कमी आहेत का जगात गाढव, डुकर, कुत्री, मांजर? थोडीत का? थोडीत का? जास्त पटी नाही. तुमच्यात आणि त्यांच्यात काही फरक नाही. नुसतं वझ वाहणं म्हणजे शरीर याच्याकरता मिळालं नाही. अरे वझ तर मग गाढव वाहत, गाढवा एवढं वज कोण होईल महाराज? कारे दास होशी संसाराचा, खर नाही खर.
खर म्हणजे गाढव. हा, अरे का संसाराचं ओझ वागतो बाबा? याच्याकरता शरीर आहे का? शरीरानं मिळवायचं आहे. काय मिळवायचं आहे? जन्म आणि मरण चुकवायचं आहे. हे साध्य प्राप्त करण्याकरता देह प्राप्त झालाय. मग देहात येऊन हे साध्य कसं मिळवायचं? देह हे साधन आहे. मग नुसतं शरीर मिळाल्यानं सागर तरता येत नाही, त्याच्याकरता साधना करावी लागेल. कोणती साधना, कोणता प्रयत्न केल्यावर आम्ही हा जन्म आणि मरण रूपी सागर तरुण जाऊ? शास्त्राकडे गेलं तर शास्त्रानं अनेक साधनं सांगितली. उपायांची नाही वाणी येत. निळोबराची गोड गौरव. देव हे साध्य प्राप्त करता करण्याकरता काय काय केलं आम्ही? तुका म्हणे आळी जीवे नुरेची वेगळी, नुरेची वेगळी, जीवे नुरेची वेगळी. तुका म्हणे आळी जीवे नुरेची वेगळी, ती आळी तिच्या जीवपणाला मुक्ते. हे चिंतनाची शक्ती आहे महाराज. तसा जीव जर सतत परमात्म्याचं चिंतन केलं तर जीव त्याच्या जीवपणाला मुकून त्याची काया मग गोविंद ते काया भेद नाही देवा तया. जगद्गुरु तुकोबारायांचं शरीर हे सामान्य शरीर नव्हतं महाराज, भगवत स्वरूप झाले होते तुकोबाराय चिंतनाला. कीर्तन चांग कीर्तन चांग होयांग हरिरूप. प्रसंग आहे देहूच्या जवळ लोहगाव. लोहगावला महाराजांचे नेहमी कीर्तन होते. लोहगावला महाराज कीर्तनाला आले. आता तो पूर्वीचा काळ मंदिरात कीर्तन, संध्याकाळची वेळ, रात्र, तेव्हा का अशी मंडळ का लाईट का फोकस. कीर्तनामध्ये दोन मशाली टाळकरी उभारले, उजाडा करता दोन मशाली लावल्या आणि त्या मशालीला तेल घालण्याकरता दोन माणसाची नेमणूक केली जायची. आता ते मशाली राहिल्या नाहीत, माणसं राहिली नाहीत, पण तेल घालणारे आहेत.
तेल घालणारे पुष्कळ नसली मशाल तर चालतात, पण तेल चांगलं घाला. आपल्याकडे ना दुसरीकडचं सांगा. कीर्तन सुरू झालं. आता ते महाराजांचं कीर्तन. रंगला या रंगे तुका विठ्ठल सर्वांगी. कीर्तनामध्ये उत्तर उत्तर असा रंग भरत गेला. महाराज कीर्तन करताना कीर्तनामध्ये विरघळून जायचे. जगद्गुरु तुकोबाराय कीर्तनात विरघळून जायचे. असो ऐसा कोठे आठवची नाही, देहीच विधेयी बहु दशा. देहावर नाही तुकोबाराय. जशी महाराजांची अवस्था तशी टाळकऱ्यांची, तसे श्रोते, तशाच मृदुंग वादक, सगळे देहावर कुणीच नाही. असा तो कीर्तन सुरू झालं. ते तेल घालणारे तरी कुठे देहावर राहिले महाराज. त्या मशालीला तेल घालायचंच विसरून गेले आणि इंधन मिळालं नाही, मशाली विझून गेल्या. पण कीर्तनामध्ये त्या सभा मंडपात परमात्म्याच्या मंदिरामध्ये अंधार झाला नाही. जगद्गुरु तुकोबारायांच्या शरीरातून प्रकाश बाहेर पडला. महाराजांच्या शरीरातल्या प्रकाशानं मंदिरासह सगळा परिसर दैदिप्यमान झाला. हे कशानं झाला? ही काया ब्रह्मभूत काया होत असे कीर्तने. शरीर तुकोबाराय म्हणतात, विठ्ठल विठ्ठल झाला देह माझा.
विठ्ठल विठ्ठल झाला देह माझा, विठ्ठल विठ्ठल झाला देह.
आ बाप रखुमादेवी वरून दीनानाथ भेटला. दीनानाथ भेटला. विठ्ठल विठ्ठल झाला देह माझा. विठ्ठल विठ्ठल झाला देह माझा. विठ्ठल विठ्ठल झाला देह माझा. विठ्ठल झाला.
Maharashtra Police News चोवीससाठी नीरा नरसिंहपूर प्रतिनिधी बाळासाहेब सुतार. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.